आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईतील गोरेगाव नेस्को ग्राउंडवर आयोजित केलेल्या भव्य मेळाव्यात सत्ताधारी पक्षांवर आणि निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर आरोप केले. राज्यातील सर्व मतदार यादी प्रमुख, गट प्रमुख आणि महत्त्वाचे पदाधिकारी या ग्रँड मेळाव्यासाठी उपस्थित होते. राज ठाकरे म्हणाले की या निवडणुकीत शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबईत आठ ते दहा लाख, ठाण्यात आठ लाख असेच प्रत्येक जिल्ह्यात बोगस मतदार आहेत. एक जुलै रोजी त्यांनी यादी बंद करून टाकली आणि त्यात हा गोंधळ झाल्याचा आरोप त्यांनी केला. अशा प्रकारे निवडणुका होत असतील तर हा राज्यातील जनतेचा आणि मतदारांचा अपमान आहे, असं ते म्हणाले. मॅच फिक्सिंग झालेली आहे. तुम्ही मतदान द्या किंवा नको. मग सांगतात की यांचा एक आमदार निवडून आला नाही, एक खासदार निवडून आला नाही. अरे कसा येणार? तुम्ही अगोदरच फिक्स करून ठेवलंय, अशा शब्दात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्ला चढवला. राज ठाकरे म्हणाले की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. इतके मोठे आमदार निवडून आल्यानंतरही राज्यात सन्नाटा होता. कुठेही विजयी मिरवणुका नव्हत्या, जल्लोष नव्हत्या. मतदार अवाक झाले तर निवडून आलेलेही अवाक झाले होते. निवडून आलेल्यांनाही मी कसा निवडून आलोय हे समजलं नाही. त्यामुळे लोकांना कळालंय की देशात निवडणुका कशा झाल्या. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.